कुणालाही तशा पद्धतीचे निर्णय घेता आले नसते अशा प्रकारचे निर्णय धाडसाने घेतले शेवटी धाडस दाखवल्यावरच काम होत असतात मी उमेदवार आहे अजित पवार उमेदवार समजून तुम्ही तिथं मला मतदान केलं पाहिजे अमकच आहे तमकच आहे आता खरीच शेवटची कधी होणार आहे मला माहिती नाही परंतु सतत असं सांगितलं जात की आज गणेशला ओळख करून दिली तर महिन्यानी गणेश गेला तर तू कोण आहे अशा पद्धतीची काहींची परिस्थिती आहे मला त्याच्यामध्ये कुणाला बदनाम करायचं नाही टीका टिप्पणी करायची नाही पण माझी मात्र तुम्हाला अतिशय स्पष्टपणे विनंती आहे आग्रह आहे उद्याच्या लोकसभेची निवडणूक आधी येणार आहे नंतर विधानसभेची निवडणूक येणार आहे त्याच्यामुळं लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जर तुम्हाला मला पावती द्यायची असेल तर ही जी सगळी कामं चाललेली आहेत आणि बारामतीमध्ये जो बदल चाललेला आहे आपल्या करा नदी आपली निरा नदी आपली जनाई शिरसाई पुरंदर त्याच्यामध्ये तर, तर मी काय काय निर्णय घेतले कुणालाही तशा पद्धतीचे निर्णय घेता आले नसते अशा प्रकारचे निर्णय धाडसाने घेतले शेवटी धाडस दाखवल्यावरच कामं होत असतात आणि त्याप्रकारे ती सगळी कामं केलेली आहेत त्याकरता उद्या ज्या वेळेस खासदारकीच्या निवडणुका येईल मी उमेदवार लवकरच महायुतीचा कोण आहे ते जाहीर करील पण मी उमेदवार आहे अजित पवार उमेदवार समजून तुम्ही तिथं मला मतदान केलं पाहिजे ही माझी तुम्हाला आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती तसं जर कोण भावनिक होतील कोण आणखीन काय सांगतील कोण म्हणतील आमची आता ही शेवटचीच निवडणूक आहे अमकच आहे तमकच आहे आता खरीच शेवटची कधी होणार आहे मला माहिती नाही परंतु सतत असच सांगितलं जात ते तुम्ही भावनिक होऊ नका ही माझी खूप कळकळीची विनंती आहे तुम्हाला ह्या कामाचं सातत्य टिकवायचं असेल आणि बारामतीचा नमस्कार उमेदवार जाहीर करा वहिनी साहेब वहिनी साहेबांना जाहीर देस्टु मुर्णा, देस्टु मुर्णा। तर त्याच्यामध्ये मला आपल्याला एवढ सांगायचंय ज्याला म्हणतात बारामती पण मला एवढंच सांगायचंय की या कामाचं स्पीड असच राहण्याच्या करता तुम्हाला उद्याच्या काळामध्ये मी जी विनंती करतोय ती विनंतीला आपण सहकार्य करावं अशी माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे